आजचा दिवस उगवला आणि महाराष्ट्राच्या राजकारणातला काळा दिवस, कारण राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांचे विमान अपघातात निधन झाले. ही वार्ता वाऱ्यासारखी राज्यभर पसरली. गावखेडी शांत झाली, रस्ते सुन्न झाले. कार्यकर्त्याचा नेता गेला, शेतकऱ्यांचा कैवारी गेला. मात्र अनेक काळ शेतकऱ्यांना आधार म्हणून अजितदादा पवार यांच्याकडे पाहिले जायचे. आता कुणाकडे पाहणार? गावोगावी अजितदादा पवार गेल्याचे दुःख. प्रत्येक गावामध्ये श्रद्धांजली व्हा. कार्यकर्त्याच्या चेहऱ्यावरती दुःखाचा सागर लोटल्यासारखा दिसत येत दिसून येत होता. तर माय माऊल्या मात्र लाडक्या बहिणींचा भाऊ गेल्या असल्याची भावना व्यक्त होत होती. राजुरी, तालुका जुन्नर येथे अजितदादा पवार यांना वाहिलेली श्रद्धांजली.
महाराष्ट्रामध्ये घडलेले आहे. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष अजित पवार आपल्यामध्ये नाहीत याच्यावर विश्वासच बसत नाही. बावीस जुलै एकोणीसशे एकोणसाठ साली दादांचा जन्म झाला आणि आज दिनांक अठ्ठावीस जानेवारी रोजी दादा आपल्यामधून नाही आहेत. एक मांडणी विश्लेषकांनी केलेली पाहिली असेल, सहासष्ट वर्ष सहा महिने आणि सहा दिवस आयुष्य लाभलेला हा माणूस सहा वेळा उपमुख्यमंत्री झालेला आहे. ही त्यांच्या बाबतीमधली एक शोकांतिकांची असणारी बेरीज म्हणावी लागेल. एकोणीसशे ब्याऐंशी साली साखर कारखान्याचे डायरेक्टर होऊन राजकारणामध्ये महाराष्ट्राचे शिल्पकार शरदरावजी पवार साहेब यांच्या घराण्यामध्ये जन्माला आल्यामुळं टाकलेलं पाऊल शेवटपर्यंत चढत्या आलेखाने गेलेलं आहे. महाराष्ट्राच्या राजकारणावर पकड असणारी जी मोजकी मंडळी आहेत त्याच्यामधले दादा एक होते. सहकार, शेती, दूधधंदा असेल, व्यवसाय आहे, शिक्षण आहे, सगळ्यामध्येच त्यांना अधिकची माहिती होती. प्रशासनावर प्रचंड पकड होती. बोलता बोलता फिरकी घेण्याची त्यांची प्रवृत्ती, राहणीमान जे आहे ते अत्यंत टापटिपीत. कुठं सभेला बसायचं असलं तरी स्वच्छ जागा करणार आणि मग बसणार. कुठं गेल्यानंतर प्रत्येक बाबतीमधले बारकावे असणार, त्याच्यामधल्या त्रुटी लक्षामध्ये आणून देणार. प्रशासनामध्ये कोणतं काम होईल कोणतं नाही होईल ते पूर्ण माहीत असायचं. आणि त्यामुळं एखादं काम जर होणार असेल तर ते हो म्हणायचे, नसेल होणार तर स्पष्टपणे नाही म्हणायचे. आणि म्हणून दिलेल्या शब्दाला जागणारा माणूस म्हणून त्यांच्याकडं पाहिलं जायचं.
परंतु त्यांचा ज्या प्रकारे दुर्दैवी अंत झाला तो मनाला चटका लावून जाणार आहे. सगळीच लोक जे आहेत ते चक्रावून गेलेले आहेत. महाराष्ट्रामध्ये काय होतं हे कळत नाही. विलासरावजी देशमुख असेच लोकप्रिय चेहरा असताना अचानकपणे निघून गेले. महाराष्ट्राला एक वेगळी दिशा देणारे उपमुख्यमंत्री आर आर आबा हे देखील अकाली निघून गेले. लोकनेते म्हणून ज्यांना संबोधलं जायचं ते स्वर्गीय गोपीनाथरावजी मुंडे जे आहेत ते अशाच वयामध्ये निघून गेले. ज्यांच्या वक्तृत्वाने संपूर्ण भारत मोहित होत होता ते प्रमोदजी महाजन जे आहेत ते सुद्धा अशाच वयामध्ये निघून गेले आणि त्याच रांगेमध्ये अजितदादा जाऊन बसले, याचं आपल्या सर्वांना दुःख आहे. शेवटी ईश्वरी सत्ता अंतिम आहे. त्यांचे काही आपण व्हिडिओ पाहताना एक लक्षामध्ये येत होतं की नागपूर ते चंद्रपूर गडचिरोली असा प्रवास त्यांनी हेलिकॉप्टरमधून केलेला होता. देवेंद्र फडणवीस बरोबर होते आणि दुसऱ्या बाजूला उदय सावंत होते. पावसाळ्याचे दिवस होते, त्यांचं हेलिकॉप्टर जे आहे ते ढगांच्या मधून चाललेलं होतं. आषाढी एकादशीचा दिवस होता, घाबरून गेलेले होते आणि ते विठ्ठल नामाचा जप करत होते. सहज देवा भाऊंना म्हणले, तुम्हाला काय वाटत नाही का? ते म्हटले, नाही, मी पाच सहा वेळा अशा ह्याच्यामधून बचावलेलो आहे आणि मला माहिती आहे आपण सुखरूप पोहोचणार आहे. नंतर थोड्या वेळाने उदय सामंतने निदर्शनास आणून दिलं, दादा खाली जमीन दिसायला लागली. मग सगळ्यांचा जीवात जीव आला. असे अनेक किस्से त्यांच्या विमान प्रवासाबाबतचे आहेत. बोलताना एकदा ते सहजपणे बोलून गेलेले आहेत की पायलटने सांगितलं की आम्हाला त्यांचं ऐकावं लागतं आणि सभा सोडून पळावं लागतं. असं दुर्दैवी योगायोग असा की असेच किस्से सांगत असताना त्यांच्या बाबतीमध्ये तसं घडलं, हे दुर्दैव आहे. महाराष्ट्रामध्ये जी ही जी घटना घडलेली आहे ती न भरून येणारी आहे. विशेषतः बाकीचे नेते जे आहेत ते शहरामधली बारकावे माहीत असणारे आहेत, उद्योगधंदे माहीत असणारे आहेत, परंतु सहकार, ग्रामीण अर्थव्यवस्था, त्याच्यानंतर दूध धंदा, सगळ्या बाबी बारकाईने माहिती असणारा नेता आपल्यामधून हरपलेला आहे. आपल्या सर्वांच्या वतीने त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली. ओम शांती.
ओम शांती.
चे उपमुख्यमंत्री आणि सर्वांचे आदरणीय नेते अजितदादा पवार यांचं आज सकाळी विमान अपघातामध्ये जो दुर्दैवी अंत झाला, त्या निमित्ताने शोकसभेचं जे आयोजन केलेलं आहे त्या शोकसभेच्या आयोजनाच्या निमित्ताने उपस्थित असलेले सर्व राजुरी ग्रामस्थ, मगाशी जी के सरांनी सांगितलं त्याप्रमाणे अतिशय धुरंधर आणि धाडसी असं हे व्यक्तिमत्व.
कुठल्याही कामकाजाच्या निमित्ताने प्रशासनावरती अशी अतिशय कमांड असलेलं हे नेतृत्व आणि कामकाजाच्या बाबतीत अशी अतिशय शिस्तप्रिय प्रिय आणि प्रत्येक गोष्टीमध्ये सूक्ष्म विचार करणारं, एखादी इमारत बांध बांधकाम असेल किंवा एखादं सरकारी कार्यालय असेल तर त्याच्यामध्ये त्यांना अतिशय टापटीपणा, स्वच्छता, त्याचप्रमाणे नीटनेटकेपणा आणि कामामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची ॲक्युरसी ही वा आवश्यक वाटायची. कुठल्याही बाबतीमधला निर्णय घेत असताना अगदी का कामकाजाच्या संदर्भामध्ये निर्णय घेत असताना अतिशय विचारपूर्वक आणि धाडसी अशा पद्धतीचं हे व्यक्तिमत्व आपल्यातून गेलेलं आहे. त्यांच्या परमपवित्र आत्म्यास परमेश्वराने सद्गती द्यावी अशी शरदचंद्र परिवाराच्या वतीनं आणि आपल्या सर्वांच्या वतीनं मी भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि दादांना अखेरचा निरोप देण्यासाठी आपण या ठिकाणी सर्वजण उपस्थित राहिलात त्याबद्दल सर्वांचं आभार व्यक्त करतो. ओम शांती, ओम शांती.
Audio Jungle.